भुसावळ शहरातील खडका रोडवर उष्माघाताने एका व्यक्तीचा मृत्यू, बाजारपेठ पोलीस घटनास्थळी दाखल. भुसावळ शहरातील खडका रोडवरील भारत चिकन सेंटर समोर अंदाजे वय वर्ष 45 इसमाचा उष्माघाताने मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार संबंधित इसम उत्तर प्रदेशचा रहिवासी असल्याचे सांगितले जात आहे. ही MH19 न्यूजची पहिली प्राथमिक बातमी असून मृत इसमास तत्काळ ट्रामा सेंटर येथे हलवण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच भुसावळ बाजारपेठ पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास आणि कायदेशीर कारवाई सुरू करण्यात आली आहे. मृत इसमाची ओळख पटविण्याचे तसेच नेमकी घटना कशी घडली याची माहिती घेण्याचे पोलिसांकडून काम सुरू आहे. अधिकृत सविस्तर माहिती येणे बाकी आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.